नमस्कार, मी Jayashri Gulavani श्रावण शुक्रवारची कहाणी वाचते. त्यापूर्वी मी गणपतीची कहाणी वाचते. ऐका परमेश्वरा गणेशा तुमची कहाणी. निर्मळ मळे उदकाचे तळे, बेलाचा वृक्ष सुवर्णांची कमळे, विनायकांची देवळे रावळे, मनाचा गणेश मनी वसावा. हा वसा कधी घ्यावा? श्रावण्या चौथी घ्यावा. माही चौथी संपूर्ण करावा. संपूर्णाला काय करावं? पशा पायलीचं पीठ कांडावं. 18 लाडू करावेत. 6 देवाला द्यावेत, 6 ब्राह्मणांना द्यावेत, 6चं सहकुटुंबी भोजन करावं. अल्पदान महापुण्य असा गणराज मनी ध्याईजे मनी पाविजे, चिंतील लाभिजे, मनकामना निर्विघ्न कार्यसिद्धी करीजे. ही 60 उत्तराची कहाणी. 5 उत्तरी सुफळ संपूर्ण. श्रावण शुक्रवारची दुसरी कहाणी. आटपाट नगर होतं. तिथे एक गरीब ब्राह्मण राहत असे. तो दारिद्र्याने फार पिडला होता. त्याची बायको शेजाऱ्यांच्या घरी एके दिवशी बसायला गेली. आपल्या गरिबीचं गाणं गायलं. शेजारणीनं तिला शुक्रवारचं व्रत करायला सांगितलं. तर तशी ती म्हणाली, बाई बाई, शुक्रवारचं व्रत हे व्रत तू श्रावणापासून कर. 7 दिवस उपवास करावा. संध्याकाळी सवाष्णीला बोलवावं. तिचे पाय धुवावेत, तिला हळदी कुंकू लावावं आणि तिची ओटी भरावी. साखर घालून दूध प्यायला द्यावं. भाजलेल्या हरभऱ्याची खिरापत करावी. नंतर आपण जेवावं. याप्रमाणे वर्षभर करून नंतर त्याचं उद्यापन करावं असं सांगितलं. ती घरी आली. देवीची प्रार्थना केली व शुक्रवारचं व्रत करू लागली. त्या गावात तिचा भाऊ राहत असे. एके दिवशी सहस्रभोजन घालू लागला. साऱ्या गावाला आमंत्रण केलं, पण बहिणीला काही बोलवलं नाही. ती गरीब, तिला बोलवलं तर लोक हसतील. पुढं दुसऱ्या दिवशी भावाकडे ब्राह्मणांचे मारे थवेच्या थवे जेवायला येत होते. पोटभर जेवत होते. बहिणीनं विचार केला, आपला भाऊ सहस्रभोजन घालत आहे, बोलावणं करायला विसरला असेल, तर आपल्याला भावाच्या घरी जायला काही हरकत नाही, असा मनात विचार केला. सोवळे नेसली, बरोबर मुलांना घेतलं आणि भावाच्या घरी गेली. पुष्कळ पानं वाढली होती. एका पानावरती जाऊन बसली. शेजारच्या पानावर मुलांना बसवलं. सर्व पाने भरली. सारं वाढणं झालं. तेव्हा तिच्या भावानं तूप वाढायला घेतलं. वाढता वाढता तिच्या पानाशी आला. ती खाली मान घालून बसली होती. तिला हाक मारली, ताई ताई, तुला वस्त्र नाही, पात्र नाही, मला लोक हसतात, ह्यामुळे मी तुला काही बोलावलं नाही. आज तू जेवायला आली आहेस ती आली आहेस, उद्या मात्र काही येऊ नकोस, असं सांगून तो पुढे गेला. ही आपली तशीच जेवली, हिरमुसलेलं तोंड केलं आणि मुलांना घेऊन ती आपल्या घरी गेली. दुसऱ्या दिवशी मुलं म्हणू लागली, आई आई, मामाकडे जेवायला चल. बहिणीने विचार केला, कसा झाला तरी तो आपला भाऊच आहे. बोलला म्हणून काय झालं? आपली गरिबी आहे तर आपल्याला ऐकून घेतलंच पाहिजे. आजचा दिवस आपला बाहेर पडला तितकाच फायदा झाला. असं म्हणून त्या दिवशी ती भावाकडे जेवायला गेली. भाऊ तूप वाढता वाढता तिच्या पानाशी आला. ती खाली मान घालून बसली होती. भावाने तिला हाक मारली, ताई ताई, भिकारडी ती भिकारडी आणि सांगितलेलं ऐकत नाही. तुला जेवायला येऊ नको म्हणून सांगितलं आणि आलीस, तुला लाज कशी वाटली नाही? आज आलीस तर आलीस, उद्या आलीस तर तुला हात धरून घालवून देईन. तिने ते मुकाट्याने ऐकले. जेवून उठून चालती झाली. पुन्हा तिसऱ्या दिवशी जेवायला गेली. भावाने पाहिलं, हात धरून घालवून दिलं. फार दुःखी झाली. देवीची प्रार्थना केली. सारा दिवस उपवास पडला. देवीला तिची दया आली. दिवसानुदिवस सुखाचे दिवस दाखवू लागली. असं करता करता एक वर्ष होऊन गेलं. बाईचं दरिद्र गेलं. पुढे एके दिवशी ती शुक्रवारचं उद्यापन करू लागली आणि तिने भावाला जेवायला बोलवलं. भाऊ मनात ओशाळला. बहिणीला म्हणू लागला, ताई ताई, तू माझ्या घरी उद्या जेवायला ये. नाही म्हणू नकोस. घरी काही जेवू नकोस. उद्या तू आली नाहीस तर मी काही तुझ्या घरी येणार नाही. बहिणीनं बरं म्हटलं. भावाच्या मनातलं कारण जाणलं. दुसऱ्या दिवशी लवकर उठली, वेणीफणी घातली, दागदागिने लावली आणि उंची पैठणी नेसली, शालजोडी घेतली आणि जेवायला भावाकडे गेली. भाऊ वाट पाहतच होता. ताई आली, ताई आली. तसा तिचा त्याने हात धरला, पाटावर बसवली, पाय धुवायला ऊन पाणी दिलं, पाय पुसायला फडकं दिलं. इतक्यात जेवायची पानं बसली. ताईचं पान आपल्या शेजारी मांडलं. भाऊ जेवायला बसला. ताईनं आपली शालजोडी काढून बसल्या पाटी ठेवली. <clears throat> भाऊ पाहू लागला. मनात कल्पना केली, शालजोडीनं तिला गरम होत असेल, उकडत असेल म्हणून काढीत असेल. त्यानंतर ताई आपले दागिने काढू लागली, बसल्या पाठी ठेवू लागली. भावानं विचार केला, जड झाले म्हणून काढीत असेल. नंतर ताईनं हा भात कालवला, मोठासा घास केला आणि तो उचलून सरीवर ठेवला. भाजी उचलून ठुशीवर ठेवली आणि लाडू उचलून चिंचपेटीवर ठेवला. जिलेबी उचलून मोत्याच्या पेंढ्यावर ठेवली. भावानं विचारलं, ताई ताई, हे काय करतेस? तर ती म्हणाली, दादा, मी हे जे करते हेच बरोबर आहे. जिला तू जेवायला बोलवलंस तिलाच मी हे भरवत आहे. भावाला काहीही समजेना. त्याने तिला पुन्हा सांगितलं, अगं अगं ताई, तू आता तरी जेव. तिनं सांगितलं, बाबा, हे माझं जेवण नाही, हे या लक्ष्मीचं जेवण आहे. तिनं सांगितलं, माझं जेवण जे होतं ते मी सहस्त्र भोजनाच्या दिवशी जेवले. इतकं ऐकल्यावर भाऊ मनात ओशाळला. तसाच उठला आणि बहिणीचे पाय धरले. झाल्या अपराधाची क्षमा मागितली. बहिणीनं क्षमा केली. नंतर दोघंजण जेवली. मनातली अढी काढून टाकली. दोघांनी देवीचे आभार मानले.
भाऊ बहिणीकडे जेवायला गेला. तिला आनंद झाला. देवीनं जसं तिला समर्थ करून आनंदी केलं तसं तुम्हा आम्हा करो ही 60 उत्तराची कहाणी 5 उत्तरी सुफळ संपूर्ण. नमस्कार. मी ह्या ज्या गोष्टी श्रावण महिन्यातल्या सांगत आहे त्या तुम्ही सर्वांनी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल वाजवून तुम्ही मला सहकार्य करा.